आपली डिश रेडी आहे, जे आपण बनवले आहेत मेदूवडा, त्याचबरोबर बनवले आहे हिरवी चटणी आणि सांबर. तर रंगत पाहू शकता सांबरचा. सांबरमध्ये आपण घातला आहे लाल भोपळा, शेवग्याच्या शेंगा, दुधी आणि चटणी बनवली आहे आपण खोबरा, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या वगैरे घालून. तर मेंदूवडे तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असे क्रंची मेदुवडे रेडी झाले आहेत. तर एकदा अवश्य ही डिश बनवा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा, रेसिपीचा. इथे पाहू शकता अडीचशे ग्राम उडदाची डाळ आहे, तिला रात्रभर भिजत ठेवली होती. आता तिचं पाणी आपण ड्रेन करणार आहोत आणि त्यानंतर तिला मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. त्याचबरोबर इथे शंभर ग्राम कच्चे शेंगदाणे आहेत चटणीसाठी, सुका खोबरा आहे हा सुद्धा चटणीत आपण वापरणार आहोत. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, इथे तांदळाचा पीठ आहे, लक्षात घ्या तांदळाचा पीठ आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो, मागचा व्हिडिओ आपण बनवला होता, त्याच्यात दाखवलेलं साऊथ इंडियन टिपिकल दालवडे, दालवडे कशा प्रकारे बनवतात आणि कोणते कोणते सामुग्री साहित्य घेतले होते ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिली होती. आणि त्यापासूनच आपण क्रिस्पी क्रंची कुरकुरे असे दालवडे बनवले होते, त्याचबरोबर लाल चटणी बनवली होती मित्रांनो. पण आज आहे ना तुम्हाला मी मेदूवडे बनवून दाखवणार आहोत. क्रिस्पी क्रंची कुरकुरे ते सुद्धा मेदूवडे कसे बनवायचे, त्याचबरोबर सांबर आहे, हिरवी चटणी आहे. पण सांबर आणि चटणीची रेसिपी मी दाखवणार नाही, फक्त चटणीत कोणते कोणते साहित्य वापरलेत हेच तुम्हाला सांगणार आहे. सांबरची रेसिपी आहे ना एक दिवस आपण सेपरेटली बनवूया, कारण व्हिडिओ खूप मोठे होत आहेत, त्यासाठी आहे ना मी छोट्या छोटे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून तुम्हालाही पाहण्यास आनंद राहील, एक छंद रूढी राहील त्याच्यात. नाहीतर कसं आहे, व्हिडिओ जर मोठे झाले तर तुम्ही सुद्धा कंटाळाल. त्यासाठी आहे ना मी छोट्या छोट्या रेसिपी बनवतोय सध्या आणि त्याच तुमच्यापर्यंत शेअर करतोय. तर आज आपण आहे ना क्रिस्पी क्रंची कुरकुरीत असे मेदूवडे बनवणार आहोत. उडदाच्या डाळीपासून बनणारी ही रेसिपी आहे.
ही सुद्धा खूप लोकप्रिय आहे. लोक सकाळी आहेत ना आवडीने हे नाश्ता करतात, ब्रेकफास्ट करतात. साऊथ इंडियन इडली झालं, मेदूवडे झाले, दालवडे झाले, अप्पम झाले. तर ह्याच काही रेसिपी आहेत ना, मी विचार केला आहे का अगोदर हे जे स्नॅक्स आहेत, ब्रेकफास्टच्या रेसिपी आहेत, ह्याच तुमच्यापर्यंत शेअर करू आणि तुम्हाला सुद्धा आनंद येईल हे सर्व पाहण्यात आणि मला सुद्धा व्हिडिओ बनवण्यास आनंद येईल. तर आज आपण एक छोटीशीच रेसिपी बनवतो. काय माहिती आता रेसिपी मोठी होईल का छोटी होईल, कारण सविस्तर मी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे प्रत्येक रेसिपीत. तर चला वेळ न घालवता साहित्य काय काय घेतलंय आणि कशा प्रकारे हे आपण मेदूवडे बनवतोय ना हे संपूर्ण पाहून घ्या. तर सर्वात अगोदर काय काय साहित्य घेतल्यात मेदूवडे बनवण्यासाठी आणि चटणी बनवण्यासाठी हे संपूर्ण जाणून घेऊया. तर मित्रांनो आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे तो आहे उडदाची डाळ. तुम्ही पाहू शकता ही तीनशे ग्राम साडेतीनशे ग्राम क्वांटिटीत उडदाची डाळ आहे. तिला रात्रभर भिजत ठेवली होती. आता याचा पाणी वगैरे आपण काढणार आहोत. व्यवस्थित अशी ती भिजली गेली आहे, फुगली गेली आहे, जी काय घाण वगैरे होती ना ती संपूर्ण निघून गेली आहे. त्याचबरोबर इथे आज सुका खोबरा घेतला आहे चटणीसाठी. तुम्ही ओला खोबरा सुद्धा घेऊ शकता, नारळ. त्याचबरोबर इथे शेंगदाणे आहेत, शंभर ग्राम क्वांटिटीत शेंगदाणे घेतल्यात आणि शंभर ग्राम क्वांटिटीतला सुका खोबरा आहे. इथे तांदळाचा पीठ आहे, हे कशासाठी आहे मी पुढे तुम्हाला सांगेनच. त्याचबरोबर इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. इथे बारीक हिरव्या मिरच्या चिरल्यात एक तीन ते चार, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार तिखटपणानुसार घ्या. इथे जिरं आहे चटणीत घालण्यासाठी. इथे सेम कढीपत्ता आहे. तुम्हाला तर मी मागच्या दोन तीन रेसिपीमध्ये सांगत आलोय, कढीपत्त्याचा छान असा फ्लेवर येतोय, स्वाद येतोय. इथे मीठ घेतलं आहे आणि इथे हिरव्या मिरच्या आहेत चटणीसाठी. तर ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना मित्रांनो आज आपण मेदूवडे बनवणार आहोत. मित्रांनो संपूर्ण इंग्रेडियंट माहिती वगैरे समजली असेल, नसेल समजली तर पुन्हा एकदा सांगतोय. इथे पाहू शकता अडीचशे ग्राम उडदाची डाळ आहे, तिला रात्रभर भिजत ठेवली होती. आता तिचं पाणी आपण ड्रेन करणार आहोत आणि त्यानंतर तिला मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. त्याचबरोबर इथे शंभर ग्राम कच्चे शेंगदाणे आहेत चटणीसाठी. सुका खोबरा आहे, हा सुद्धा चटणीत आपण वापरणार आहोत. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, इथे तांदळाचा पीठ आहे, लक्षात घ्या तांदळाचा पीठ आहे. याच्याने क्रिस्पी कुरकुरी क्रंची असे जे मेदूवडे ते बनतायत. हा जिरा आहे चटणीत वापरण्यासाठी. इथे को कढीपत्ता घेतला बारीक चिरून, हा सुद्धा आपण मेदूवड्यात वापरणार आहोत. चवीनुसार मीठ, ह्या मिरच्या सुद्धा आपण मेदूवड्यात वापरणार आहोत. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या आपण याची चटणी बनवणार आहोत. चटणीची प्रोसेस तर काय मी दाखवणार नाही आहे तुम्हाला. पुन्हा एकदा हे खोबरा, शेंगदाणे, मिरची, जिरा घालून आहे ना आपल्याला एक चटणी बनवायची आणि तिला फोडणी द्यायची. तर दाल वड्यांची जी रेसिपी बनवली होती त्याच्यात जी लाल चटणी आपण बनवली आहे फक्त इथे हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे. त्यामुळे ना वारंवार तेच तेच रिपीट करण्यापेक्षा ना तुम्हाला डायरेक्टली ही सामुग्री समजून सांगितली आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर उडदाची जी डाळ आहे तिच्यातला पाणी वगैरे ड्रेन करून घेऊया आणि मिक्सरला आहे ना तिची पेस्ट बनवूया. तर मित्रांनो पाहू शकता आपली जी उडदाची डाळ आहे ना त्याचा बॅटर आहे ना व्यवस्थित असा ग्राइंड करून घेतला आहे. आता याच्यात पुढचे इंग्रेडियंट घालूया. तर सर्वात अगोदर ही कोथिंबीर आहे, तुम्ही पाहू शकता ही संपूर्ण कोथिंबीर घालायची आहे, फ्रेश घ्या तुम्ही. त्यानंतर हा फ्रेश कढीपत्ता आहे, बारीक चिरून घेतला आहे, हा सुद्धा घालूया. कढीपत्त्याने ना स्ट्रॉंग असा फ्लेवर येतो, स्वाद येतो. त्यानंतर या स्टेजवर ही जी हिरवी मिरची आहे बारीक चिरलेली ही सुद्धा घालूया. घालूया चवीनुसार मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार गरजेनुसार घ्या. आपण चटणी आणि सांबरमध्ये सुद्धा मीठ घालणार आहोत, तर आपल्या गरजेनुसार मीठ घातलं आहे. आणि त्याचबरोबर हा तांदळाचा पीठ आहे ज्याची आपण भाकरी बनवतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला, पण एकदा नक्की ट्राय करा. याच्याने ना क्रिस्पी कुरकुरी पण येतोय आणि हा बॅटर आहे ना हा व्यवस्थित होतोय. तर छोटे चम्मच आहेत, एक पाच चम्मच घालूया. हात स्वच्छ धुवून घ्या, मी रेग्युलरली सांगतोय. आणि हा जो संपूर्ण बॅटर आहे ना मेदूवड्यांचा त्याला एकजीव करून घेऊया. तर चला हा जो बॅटर आहे ना त्याला मस्त एकजीव करतो आणि पंधरा वीस मिनिटं याला रेस्ट देतो. तोपर्यंत काय करू आपण, जी चटणी बनवतोय ना ती चटणी बनवून आहे ना तिला फोडणी वगैरे देऊन घेऊया. बॅटरी सेट होईल व्यवस्थित, जे पण काही इंग्रेडियंट घातलेत ना ते एकजीव होतील. आणि त्याचबरोबर आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवूया मंद गॅसवर. तेल पण आपला छानरित्या गरम होईल आणि हा बॅटर व्यवस्थित सेट करून घेऊया, एकजीव करून घेऊया आणि झटपट बनवून दाखवतो तुम्हाला मेदू वडे, त्याचबरोबर सांबर आणि चटणी. पुन्हा सांगतोय, सांबर आणि चटणीची रेसिपी मी काय दाखवणार नाहीये, आपण सेपरेटली सांबर बनवूया कधीतरी. आणि चटणी सेम आहे जी आपण दालवड्यात फक्त लाल मिरच्यांच्या जागेवर हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि हिरवी चटणी बनवून फोडणी दिली आहे. तर चला बॅटर तर एकजीव झाला आहे सर्व. आता तेल वगैरे गरम करून घेतो आणि चटणी बनवून पुढची प्रोसेस कशी काय ती तुमच्यापर्यंत शेअर कर. पाहू शकता इथे आपला फ्राय पॅन ठेवला आहे, त्याच्यात तेल घातलं आहे. मंद गॅसवर आहे ना तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हा जो आपला बॅटर आहे ना मेदूवड्यांचा तो सुद्धा व्यवस्थित सेट झाला आहे आणि आपली चटणीसुद्धा रेडी आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. तर चला एकीकडे आपले मेदूवडे फ्राय होतील ना तोपर्यंत झटपट सांबर सुद्धा मी बनवून घेतो. ही काय प्रोसेस दाखवली नाही आहे आणि दाखवणार सुद्धा नाही आहे. तर ऑइल आपला गरम होईल तेल आणि हा बॅटर पण रेडी आहे. पटापट हे ना मेदूवडे बनवून घेऊया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला. झटपट बनवलेली ही शॉर्ट्समध्ये बनवली म्हटलं तरी चालेल मेदूवड्यांची रेसिपी, कुरकुरी क्रिस्पी आणि क्रंची.
तर हेच तुमच्यापर्यंत शेअर केलं आहे, सादर केलं आहे, बनवून दाखवले. आशा करतोय व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. जर आवडली असेल, इथपर्यंत बघितली असेल तर झटपट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. तर तेल आपला गरम झाला ना का पटापट तीन तीन चार चार काय जे बसतील कढईत मेदुवडे फ्राय करून घेऊ आणि ते सुद्धा तुमच्यापर्यंत मी शेअर करेन, दाखवेन कशा प्रकारे फ्राय करायचे ते. आणि तांदळाचं पीठ घालण्याचं कारण हेच आहे की बॅटर व्यवस्थित सेट होतो आणि क्रिस्पी कुरकुरी क्रंची असे मेदुवडे बनतात. ते एकदा अवश्य बनवा. आपला जो तेल आहे ना व्यवस्थित असा गरम झाला आहे, ज्या प्रकारे पद्धतीतला पाहिजे त्या प्रकारे. आणि आपला हा जो बॅटर आहे ना तो पण मस्त असा सेट झाला आहे. आता काय करायचं, सर्वात अगोदर हातावर थोडंसं पाणी घ्यायचं आहे ह्या प्रकारे आणि हा जो बॅटर आहे ना मेदूवड्याचा त्याला हातावर सेट करायचा आहे. पाहून घ्या तुम्ही, ह्या प्रकारे सेट करा, मधी एक होल करा. भरपूर सारी अशी मंडळी आहेत का ती सांगतायत आम्हाला परफेक्ट जमत नाही, तर खरोखर तर सर्वांनाच हे मेदूवडे जमत नाहीयेत. तर अशा प्रकारे बनवा आणि तेलात सोडा आणि फ्राय करा. पुन्हा हातावर पाणी घ्या, हा जो बॅटर आहे त्याला थोडं चिकट करा, ओलसर करा. पुन्हा सेम प्रोसेस आहे आणि मंद गॅसवर आहेत ना हे जेवढे पण वडे आहेत ना त्यांना फ्राय करून घ्या. तर मित्रांनो पाहू शकता जो आपला पहिला बॅच आहे ना व्यवस्थित असे जे मेदू वडे आहेत त्यांना आपण फ्राय करून घेतलं आहे. स्लो फ्लेमवरच यांना फ्राय केले आहेत, जास्त यांना जाळायचे नाही आहेत. तर परफेक्ट असा कलर आला आहे. तुम्ही पाहू शकता आपले जे वडे आहेत ते. आता या स्टेजवर ह्या प्रकारची जाळी घ्या आणि जाळीच्या साहाय्याने आहेत ना त्यांना डिश आउट करा. तर मी इथे सुद्धा एक जाळी घेतली, इथे सुद्धा एक स्टीलची जाळी घेतली आहे. जो एक्स्ट्रा तेल वगैरे आहे ना तो संपूर्ण निघून जाईल. आणि ह्याच प्रकारे आहेत ना तुम्ही सुद्धा गरमागरम असे मेदुवडे बनवा, सोबत चटणी बनवा, खोबऱ्याची, शेंगदाण्याची किंवा लाल तिखट आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार. आता कोणी केचपसोबत सुद्धा खातो, मेयोनीजसोबत सुद्धा खातात. अशी भरपूर सारी मंडळी आहेत, शॉप्स आहेत त्यांचे, त्यांना जे पदार्थ आवडतात त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर आपण आता सांबर आणि चटणीसोबत हे सर्व करणार आहोत. तर पाहू शकता रंग खूप सुंदर असा रंग आला आहे आणि तेलाचा टेम्परेचर व्यवस्थित असल्यामुळे ना हे वडे आहेत ना जे तेलसुद्धा पीत नाहीत आणि तेलाचे प्रमाण खूप कमी राहतो.
पाहू शकता तुम्ही रंगत. तर चला डिश आउट करतो का जाळीमध्ये आणि पुढचा जो बॅच आहे ना, लॉट आहे ना, तो फ्राय करून घेतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची छोटीशीच रेसिपी जी आपण बनवले आहेत मेदूवडे. मित्रांनो पाहू शकता क्रिस्पी कुरकुरे असे आपले वडे फ्राय करून घेतले आहेत मंद गॅसवर. तुम्ही पाहू शकता तेल, अ, थोडा पण राहिला नाही, थोडाफार तर राहणारच, असं नाही का नाही, मी परफेक्ट सांगतोय. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारच्या जाळीत आहे ना तेल काढून घ्या आणि उरलेला जो आपला बॅच आहे ना तो सुद्धा आपण फ्राय करून घेऊया. पुन्हा सेम प्रोसेस, हातावर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो बॅटर आहे, अ, उडदाची डाळ ही चिकट असते, लक्षात ठेवा. व्यवस्थित असा हातावर त्याचा एक डो बनवून घ्या. मधी पुन्हा सांगतोय एक छोटासा छिद्र करा आणि पुन्हा हा बॅटर आहे तेलात सोडा. तर चला पटकन आहेत ना जे उरल्यात ना वडे मेदू वडे ते बनवून घेऊया आणि सर्व करून दाखवतो. फायनली मित्रांनो आपला जो सेकंड लॉट होता ना, पाहू शकता, अ, जे आपले मेदूवडे उरले होते ना त्यांनासुद्धा आपण तेलात मस्त असं फ्राय करून घेतलं आहे मंद गॅसवर. आणि आपला सांबारसुद्धा रेडी झाला आहे. एक ऑलमोस्ट तीन ते चार शिट्ट्या घेतल्या आहेत. क्वांटिटी ती पण कमी होती, ती दाखवली नाही मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आणि चटणीसुद्धा बनवून रेडी आहे. आणि आपले हे जे मेदूवडे आहेत ना ते सुद्धा मस्त असे फ्राय झाले आहेत, तुम्ही रंगत पाहू शकता. एकदम त्यांना जाळलंसुद्धा नाही आहे, लालसरसुद्धा केलं नाही, परफेक्ट असा रंग आला आहे. क्रिस्पी कुरकुरे असे झाले आहेत. तर चला डिश आउट करतो आणि याची डिश सजवतो ज्याच्यात आपण मेदू वडे बनवले आहेत, त्याचबरोबर, अ, सांबर आहे आणि चटणी आहे. तर चला डिश सजवूया, सर्व करूया आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची छोटीशी रेसिपी आहे मेदू वड्यांची. ऑलमोस्ट आपल्या रेसिप्या स्नॅक्सच चालू आहेत, यापुढेही पाहूया, अ, कसं काय कोणती रेसिपी येते ती लवकरच तुमच्यापर्यंत मी सादर करेन, शेअर करेन. तर पाहू शकता मित्रांनो खूप सुंदर असे वडे आपले झाले आहेत. तेलाचं प्रमाण खूप कमी आहे, अ, तेल व्यवस्थित गरम करा आणि मंद गॅसवर ह्या प्रकारे ही डिश रेसिपी बनवा, नक्कीच तुम्हाला आनंद येईल. तर चला डिश आउट करतो आणि रिव्ह्यू काय कशा प्रकारे आहे ना ते तुम्हाला देतो. जे सत्य घटना आहे तेच तुमच्यापर्यंत मी शेअर करत राहतो.
तर चला यांना डिश आउट करून घेतो आणि डिश आउट करून आजची डिश मित्रांनो आपली डिश सजवली आहे.
तर थाली
तुम्ही पाहू शकता इथे आहेत मेदुवडे गरमागरम क्रिस्पी कुरकुरी क्रंची. त्याचबरोबर इथे सांबर बनवला आहे, त्याच्यात मी सांगितलं मगाशी शेवग्याची शेंग आहे, त्यानंतर लाल भोपळा आहे, दुधी आहे आणि इथे आपली तिखट चटणी आहे, तिला तडका दिला आहे कढीपत्ता जिरा घालून. तर सर्वात अगोदर मेदुवडे तुम्ही पाहू शकता क्रिस्पी क्रंची असे खूप सुंदर गरमागरम असे मेदुवडे आहेत. आतपर्यंत आहेत ना व्यवस्थित असे शिजले आहेत मेदुवडे. आणि आवाज पुन्हा एकदा क्रंची असे कुरकुरीत आवाज, जो तांदळाचा पीठ घातला आहे ना त्याच्यामुळे छान असा आवाज येत आहे. तर चला एक बाईट घेतो छोटीशी, खूप गरम आहेत, चटणीसोबत खाऊया. खरंच खूप सुंदर आणि चटणीसुद्धा एवढी स्पायसी झाली आहे ना, खूप छान झाली आहे. पुन्हा एक बाईट अशीच घेतोय. वा, लाजवाब, खूप सुंदर टेस्टी असे मेदुवडे आपले झाले आहेत. त्याचबरोबर एक बाईट घेऊया जो सांबर आपण बनवला आहे त्याच्यासोबत. ओहो, खूप छान आहे. तुम्ही सांबरची रंगत पाहू शकता. तर मित्रांनो पुढे ना कधीतरी मी सांबरची सेपरेट रेसिपी दाखवेन. तर I hope so हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. पुन्हा एकदा दाखवतो, पाहू शकता मेदुवडे खूप सुंदर छान असे शिजले गेले आहेत, आतपर्यंत बॅटर छान असा शिजला आहे. तर पुढच्या कधीतरी व्हिडिओत आहे ना सांबर तुम्हाला मी सेपरेटली बनवून दाखवेन. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एक बाईट घेतो. खूप टेस्टी स्वादिष्ट गरमागरम कुरकुरे असे मेदुवडे आपले रेडी आहेत. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून मेदुवडे कशा प्रकारे बनवायचं, कोणते कोणते साहित्य घेतले आहेत, कशा प्रकारे आपण जी उडदाची डाळ आहे तिला आपण ग्राइंड केली आहे, त्यानंतर त्याच्यात काय काय इन्ग्रेडियंट अजून घातले आहेत, क्रिस्पी कुरकुरी क्रंची असे मेदुवडे बनवले आहेत. सांबरची प्रोसेस तर मी दाखवली नाही आहे कारण व्हिडिओ मोठे होतात, त्यासाठी एक दिवस आहे ना आपण सेपरेट फक्त सांबर बनवूया. त्याचबरोबर हिरवी चटणी कशी बनवली आहे, त्याच्यात शेंगदाणे, खोबरा, जिरं, मिरची, कोथिंबीर वगैरे घालून, मीठ घालून ती चटणीसुद्धा बनवून दाखवली आहे. तर आशा करतो मित्रांनो ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा सांगतोय सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून छान छान अशा प्रतिक्रिया द्या. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.